शिवसेनेची यादी रविवारी किंवा सोमवारी जाहीर होणार. कोणताही वाद नसलेल्या जागा भाजपकडून जाहीर. अद्यापर्यंत जागा वाटपाची चर्चा पूर्ण होईल असं वाटतंय. दोन दिवसामध्ये मोठा भूकंप होऊ शकतो. संजय राऊत हे राहुल गांधींच्या स्वागतापासून फ्री झाले असतील म्हणून असे बडबड करत आहेत. राहुल गांधी यांचे आज भाषण होणार आहे आणि त्याच्यावरती संजय राऊत टाळ्या वाजवणार आहेत. प्रकाश आंबेडकर यांना न बोलावल्यामुळे महाविकास आघाडीची बिघाडी सुरू झालेली आहे.
उमेदवार आहे, उमेदवार आपला प्रचार करताना एक आपली एक स्टाईलने करत असतो, त्यांनी त्याच्या स्टाईलने केलेला आहे. परंतु या वेळेला एम I am या जिल्ह्यामध्ये नावालाही राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
त्यांनी असं देखील म्हटलं आहे की महाराष्ट्रामध्ये सहा ठिकाणी एम I एमचे उमेदवार जाहीर करणार आणि जे नाराज असतील त्यानंतर आम्ही सर्वात शेवटी यादी जाहीर करून हा आकडा वाढवू शकतो.
वाढू शकतात ते आकडा उमेदवार उभे करण्यासाठी वाढू शकतात, पण निवडून येण्यासाठी ते या वेळेला झिरो राहणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
चला, धन्यवाद.
शंभूराज देसाईंनी मुंबई तक की चौड़ी.
कमी करण्यात आलं, त्यामुळे कुठंतरी भाजपकडून किंवा महायुतीकडून ओरड करण्यात आली. मात्र आता परिस्थिती अशी आहे, केंद्राने पैसे कमी केलेले आहे राजस्थानमध्ये, राजस्थान सरकारने, किंवा महाराष्ट्रात का कमी होत नाहीये?
असं नाही आहे. सरकार आल्यानंतर उठावा गटाला आम्ही जेव्हा बंड केलं, उठावा गटामध्ये असताना पहिल्यांदा आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा पाच रुपये कमी करण्याचं धाडस एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं होतं. आज जे काही पेट्रोल डिझेलचे दर कमी होत आहे हा टेक्निकल मुद्दा आहे, हे इलेक्शनचा जुमला नाही. दोन रुपयांनी रेट आज कमी झाले म्हणून काय भाजपने इलेक्शनसाठी केले आणि दोन रुपये मिळाले म्हणून लोक मतदान करतील असं समजायचं काही कारणच नाही. म्हणून ही प्रक्रिया आहे, या प्रक्रियेनुसार हे रेट कमी झालेले आहेत. याचा अर्थ कुणी असं गैर काढू नये की भाजपने लोक मतदाराला खुश करण्यासाठी काही रेट कमी केले.
मग आता केंद्राने केले, मग राज्य कधी करणार अजून? कारण की राजस्थानने ऑलरेडी दोन रुपये कमी केले, त्यामुळे चार रुपयाचा फरक पडलेला आहे.
निश्चितच राज्य पण त्याच्यावर विचार करेल. आज कॅबिनेट आहे, यातही काही निर्णय होण्याची शक्यता आहे. शरद पवार भेटच्या भेटीला अनेक जण मान्यवर जात आहेत, जानकर जातील, आणखीन कोणी जातील, त्यांना त्यांना शुभेच्छा. परंतु तुम्हाला या दोन दिवसानंतर आमच्याकडे येणाऱ्याची संख्या जर पाहिली तर तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. मोठे जे काही भूकंप आहेत हे येत्या सोमवारी तुम्हाला पाहायला मिळतील.
शिवसेने शिवसेना उबाठा गटाच्या वाटाघाटीसोबत प्रकाश आंबेडकरांनी संभाजीनगरवर दावा सांगितलाय, ही जागा ते मागणार आहेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलं.
प्रकाश आंबेडकरची ना आघाडीची युती होणारच नाही हे तेवढं स्पष्ट आहे. आजची बैठक आहे, या बैठकीला प्रकाश आंबेडकरला न बोलवणं याचा अर्थ प्रकाश आंबेडकरची युती करायची नाही असे संकेत त्यांनी दिलेले आहेत. म्हणून या आघाडीमध्ये ही सुरुवात ही बिघाडीची प्रकाश आंबेडकरांना न बोलवल्यामुळे झाली सुरुवात झालेली आहे. आणि मला नाही वाटत काँग्रेस ही आजचा त्यांचा मेळावा झाल्यानंतर या युतीच्या बोलणीला बसतील.
जर आघाडीमध्ये त्यांचं बोलणं व्यवस्थित नाही झालं, तुम्ही आवाहन करणार का आमच्यासोबत या म्हणून?
कशाला आम्हाला नको, बस झालं आम्हाला, आमचे जे आहेत तेच बस झालं. आम्हाला या आघाड बिघाडचे लोक नको.
जागा नाही राहिली आता.
आमच्याकडं नो वॅकन्सी फुल आहे, आमच्याकडे कुणाला जागा नाही. संजय राऊत आता त्या राहुल गांधीच्या स्वागतामधून फ्री झाल्यामुळं असं बडबड करतोय. त्याच्या या बडबडीला काहीही उत्तर देण्याची गरज नाही आहे. आज तो फार बिझी माणूस आहे. राहुल गांधी आज मुंबईत येणार आहेत, त्यांच्यासाठी दिवाळी साजरा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असल्यामुळं त्यांना आज उत्तर उत्तर प्रत्युत्तर देणं गरजेचं नाही. आजची सभा हे उठावा गटासाठी अत्यंत महत्त्वाची आणि सुवर्णक्षण आहे. आता राहुल गांधीचं भाषण त्या शिवाजी पार्कहून आज सर्वजण ऐकणार आहेत आणि संजय राऊत तिथं टाळ्या वाजायला बसणार आहे. म्हणून आजचा दिवस त्यांना आनंदात घालू द्या. उद्या यावर आपण सविस्तर बोलू.
संजय राऊत असंही म्हणतायत की निवडणुका पूर्णपणे ताब्यात घेण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. जिंकण्याची खात्री नसल्यामुळं निवडणूक यंत्रणाच ताब्यात घेण्यासाठीची ही सगळी पळापळ सुरू आहे.
काय याला अर्थ नाही, अर्थही नसलेलं त्यांचं स्टेटमेंट आहे, म्हणून त्याच्यावर नो कॉमेंट्स बनलेलंच बरं. निवडणुकीमध्ये शिवसेना लढवत आलेली आहे, म्हणून ही जागा शिवसेनेला सोडावी असा आग्रह आम्ही
हो दादा, मोबाईल येतोय हो.
काय?
सर्व पदाधिकाऱ्यांनी धरला होता.
आता येतो का? आता येतो का?
नाही नाही, आता नाही.
मला वाटतं त्याबद्दल युतीमध्ये एकमत होण्याची शक्यता आहे आणि ही जागा शिवसेनेला सुटेल असा आमचा कयास आहे. जागा सुटल्यानंतर उमेदवार कोण असेल याचा निर्णय सर्वस्वी एकनाथ शिंदे साहेब घेणार आहे. परंतु एक निश्चित आहे की ही जागा लढवल्यानंतर जिंकून आणणं तेवढंच महत्त्वाचं आहे. याचा परिणाम मराठवाड्यातल्या सर्व जागेवर होतो, कारण की मराठवाड्याची उपराजधानी आहे. म्हणून आमची जी जबाबदारी आहे ही सीट निवडून आणायची, ती निश्चित आम्ही पार पाडणार आहोत.
युतीच्या सगळ्या चर्चेमध्ये
तुम्हाला सोमवारी चांगला एक भूकंपाचा धक्का पाहायला मिळेल, म्हणून दोन दिवस आता वाट पाहून सोमवारचा आपण जे काही निर्णय एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या कौशल्याने घेत आहेत ते तुम्हाला पाहायला मिळेल.
बरं, तुम्ही किती अ, जागा अ, प- काही जणांचे तिकीट कापणार असं म्हटलेलं आहे, ती संख्या नेमकी किती आहे आणि नव्या
म्हणजे तो पक्षातल्या
तिकीट कापणार आहे असं नाहीये, काही बदल करणार आहे, तर काही बदल हे नैसर्गिक असतात, म्हणून त्यांना कुणाला डावलणं हा त्या मागचा हेतू नसतो.
चेहऱ्यांना हं.
सीट निवडून आणणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि एखाद्याचं तिकीट कापलं म्हणून दुसऱ्याला दिलं तर तो काही पदाधिकारी नाही अशातला भाग नाही. तुम्ही जर आता भाजपची यादी पाहिली असेल, चार लोकांचे तिकीट काढले, चार लोक पदाधिकाऱ्यांना दिले, म्हणून त्या एखाद्याचा तिकीट कापून इतर पक्षातून आलेल्या लोकांना काहीतरी द्यायचं अशातला तो काही प्रकार नव्हता. पक्षातल्या लोकांच्या अंतर्गतच इतरांना संधी देणे हा त्याच्या मागचा उद्देश असतो.
असे किती?
भाजपने त्यांच्याकडे असलेल्या पुरुषी जागा ज्या जागा आहेत त्याच जागेवर वीस जागा ठिकाणी त्यांचे उमेदवार घोषित केलेले आहेत, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्प्यूट नव्हता.
शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची यादी ही रविवारी किंवा मॅक्झिमम सोमवारी सकाळी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. यामध्ये ज्या एक दोन जागेचा डिस्प्यूट वाटतो किंवा एक दोन जागा जी ज्याची जी ओढाताण चालू आहे त्याचा तिढा आज संपेल किंवा जास्तीत जास्त उद्या दुपारपर्यंत तो संपेल अशी आम्हाला आशा आहे. म्हणून रविवारपर्यंत या सर्व उमेदवाराची यादी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही हे जाहीर करतील अशी अपेक्षा आहे.
कुठल्या जागांमुळं सध्या अडचण झाली आहे किंवा हे सगळं
नाही, एक दोन जागा ज्या आहेत, आता बारामतीमध्ये ते शिवतारे अपक्ष म्हणून उभे होते, त्यांच्या त्यांना काल मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतले, त्यांना काय जे काय बोलायचं त्यांनी ते समज दिलेली आहे. राहिला कोकणातला काही विषय आहे, ह्या अशा एक दोन जागेवरच जास्त भर आम्ही दिलेला आहे. आणि म्हणून तो सर्व ही युती होताना या सगळ्या बाबीची अडचण कुठेच कुणाला येऊ नये, सर्वांनी मिळून या पंचेचाळीस प्लसचा आकडा कसा पार करता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी म्हणूनच फक्त थोडासा उशीर हा लागतोय.
ज्या जागेचा शिवसेनेकडे डिस्प्यूट नाही त्या जागा घोषणा करायला काय अडचण आहे असे?
अडचण काहीच नाही, अडचण काहीच नाही. आणि त्याचा तिढा तर तेच सांगितलं की त्याची अडचण काही नाही, परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही जॉईंटली प्रेस घेऊन या, याबद्दलचा जागा वाटपाचे यादी ही जाहीर करणार आहोत, म्हणून त्यावर मी भाष्य करणे योग्य नाही. परंतु सर्वच उमेदवार आमच्याकडचे ताकदवार आहेत, त्यामध्ये ज्यांचं नाव डिक्लेअर होईल त्यांचं आम्ही पक्ष म्हणून जोमानं काम करू एवढं सांगेल.
भुमरेंना काल मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं होतं. काल मुख्यमंत्र्यांनी भुमरेंना बोलून चर्चा केली, तीच होती का काय?
इलेक्शनच्या काळामध्ये सर्वांना बोलून घेतलेलं असतात. मी तीन दिवस आता मुख्यमंत्री साहेबांबरोबर होतो, याचा अर्थ सगळ्या चर्चा होत असतात, परंतु या चर्चेचा अर्थ असा होत नाही की याचे उमेदवारी जाहीर केली, त्याची उमेदवारी जाहीर केली. पक्ष प्रमुख आणि पक्षाचे नेते, मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे त्यांच्या पद्धतीने सर्वांची नावं जाहीर करतील.